नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लग्न समारंभात घालण्यासाठी सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या टॉप टेन साड्या, ज्या दिसायलाही राजेशाही, क्लासी आणि एकदम मॉडर्न टच देणाऱ्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच्या साडीचं डिझाईन तर पाहताच तुमचं मन जिंकून घेईल. पहिली आहे kalanjali paithni saree. पारंपरिक पण आधुनिक लुक देणारी ही पैठणी साडी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. यामध्ये ऑल ओव्हर बुट्ट्या, जरी बॉर्डर आणि आरीवर्क ब्लाऊज मिळतो. लग्नासाठी परफेक्ट रॉयल सिल्क लुक देणारी ही साडी नक्की ट्राय करा. दुसरी आहे इरकल पैठणी. हलका वजन, शायनी सिल्क आणि आकर्षक पल्लू असलेली इरकल पैठणी आता नवऱ्यांच्या रिसेप्शनसाठी खूपच पसंत केली जाते. याचा कलर कॉम्बिनेशन इतका सुंदर असतो की कोणत्याही लाईटमध्ये चमकतोच. तिसरी साडी आहे brasso saree with stone work. Brasso फॅब्रिकवर केलेला D M C stone work आणि गोल्डन फॉईल बॉर्डर ही साडी पार्टी आणि संध्याकाळच्या फंक्शनसाठी एकदम बेस्ट आहे. साडीच्या पदरावर असलेले लटकन तिला आणखी सुंदर बनवतात. चार नंबर आहे बनारसी सिल्क साडी. जड जरी वर्क, गोल्डन थ्रेड आणि क्लासिक लुक ही साडी नेहमीच एव्हरग्रीन राहिली आहे. रेड, मरून आणि रॉयल ब्लू कलरमध्ये या साड्या जास्त लोकप्रिय आहेत. पाच नंबर आहे काठपदर फॅन्सी साडी. सध्या या साड्यांचा खूप ट्रेंड आहे, कारण त्या रेडी टू वेअर असतात. कमी वेळात तयार होणारी आणि घालायला सोपी अशी ही साडी आधुनिक नववधूंसाठी परफेक्ट आहे. सहा नंबर आहे शिफॉन एम्ब्रॉयडरी साडी. हलकी, कम्फर्टेबल आणि ग्रेसफुल या साड्या खास मैत्रिणीच्या लग्नासाठी किंवा हळदी मेहंदी फंक्शनसाठी उत्तम आहेत. हलक्या रंगात घेतली तरी ती अतिशय एलिगंट दिसते. सात नंबर आहे satin sari with sequence work. सध्या सोशल मीडियावर या ग्लॉसी साड्या ट्रेंडिंग आहेत. पार्टी किंवा रिसेप्शनसाठी ही साडी घातली की लुक अगदी सेलिब्रिटीसारखा दिसतो. नंबर आठ आहे ऑर्गेन्झा फ्लॉवर प्रिंट साडी. या साड्या मुलींच्या आवडत्या बनल्या आहेत, कारण त्यांना सिम्पल पण एलिगंट लुक देतात. फ्लॉवर प्रिंट आणि हलकं फॅब्रिक हे तिचं खास वैशिष्ट्य आहे. नऊ नंबर आहे tissue saree with zari border. Shining tissue मटेरियलमुळे ही साडी लग्नात घातली की एकदम रॉयल लुक देते. यावरचा गोल्डन बॉर्डर आणि सटल कलर कॉम्बो खूपच क्लासी दिसतो. दहा नंबर आहे सिल्क कॉटन हँडलूम साडी. ही साडी पारंपरिक आणि ट्रेंडी दोन्ही आहे. लाईट वेट, सॉफ्ट आणि लांब काळ वापरता येणारी. सध्या हिची डिमांड खूप वाढली आहे. तर या होत्या लग्नासाठी सध्या सर्वाधिक फॅशनमध्ये असलेल्या दहा साड्या. यापैकी तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॅशन ट्रेंड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच सुंदर फॅशन अपडेटसोबत. तोपर्यंत स्टे स्टायलिश, स्टे ट्रेंडी.